यांनी काय केलंय, खाली कच टाकली आहे आणि त्याच्यामध्ये दगडी रचलेले आहेत, त्याच्यावर पाणी वाचलेलं आहे सिमेंटचं, ह्याच्या खाली पूर्ण कच आहे. तुम्ही बघू शकता इथं कशा पद्धतीचं काम असेल. म्हणजे गड किल्ल्यांवर तुम्ही रोड बनवता पायथ्याला सडकाचा निधी येतो. हे काय, हे असलं बांधकाम आहे, हे असलं बांधकाम आहे, त्याचे पैसे त्याच्यावर काय दंड बिंड काही झाला नाही पाहिजे का? नमस्कार, मी Laukik Gole. तुम्ही दोन तीन दिवसापूर्वी व्हिडिओ पाहिलाच होता. इथं मी इथं काम हा रोड पूर्ण केलेला, हे पूर्ण रोडचं काम झालेलं. तर आता त्या रोड परत काढलेला आहे. तर यांनी काम केलेलं होतं. आता यांनी जे काम केलं होतं तुम्ही पाहू शकता साधारणतः किती मीटरचं काम केलेलं तुम्ही ते सांगा सगळ्यात पहिलं.
आणि का लक्षात घ्या दादा, एक लक्षात घ्या,
किती जवळ
हे आता हे पाचशे पंच्याहत्तर म्हणजे मीटरचा रस्ता आहे, म्हणजे एकशे पंच्याहत्तर
नाही, एकशे पंच्याहत्तर.
एकशे म्हणजे यांनी एकशे पंच्याहत्तर मीटरचा रस्ता होता, बरोबर.
सव्वा पा हम्म
एकशे पंच्याहत्तर मीटरचा रस्ता त्यांनी बनवलेला, पूर्ण ब्लॉक टाकलेला. तुम्ही त्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल.
हम्म आहे आहे काय
त्यांनी हे पूर्ण काढलेलं आहे आता. म्हणजे कशा पद्धतीचं काम केलेलं तुम्ही इथं, म्हणजे जोरात बोला, इथं आवाज तर गेला पाहिजे.
बघितलंय काम थोडं म्हणजे दर्जा नव्हतं दर्जा नव्हतं तर उद्यापासून आम्ही खाली फक्त व
हा, दर्जेदार म्हणजे काय, म्हणजे काय करायला, म्हणजे रोड बनवता तर पहिल्यांदा खाली काय करावं लागतं?
पीसी करायला लागते, हे पण केलंय. पण वरती जे म्हणजे सिमेंटचा आधी नाही का रस्ता हे होतं कोटिंग, ते थोडं पातळ झालं.
पीसीसी करावी लागते. हा, हम्म.
पण उद्या आम्ही
पातळ म्हणजे पातळ म्हणजे दिसत तरी होतं. आता पा पातळ होतं ना, इथं पातळ दाखव कुठं होतं केलं नाही नाही दोन मिनिटं आहे इथं तुम्ही हा पीसीसी काहीतरी केलेलं होतं ना, हे तर तुम्ही ब्लॉक काढलेले आहेत, दगडी काढलेले आहेत, ह्याच्या खाली दाखवा कुठे काय केलेलं होतं.
आणि काय झालं की नाही वरचा सर साहेब, वरचा सर हम्म नाही पीसी सिमेंट हा असतो साहेब.
असंच असतं, असंच काम असतं.
नाही ना नाही नाही मी काय तुम्हाला सांगतोय, नसन केलं आता वरचा फक्त आता जे म्हणजे पहिले जे आपण लोकांना काम दिलं नाही का, हे वायचे वायचे लोक होते पवार, आता पवार फक्त ना, पवार म्हणजे नाही सांगतात उद्या ते माणूस येणार अमित पवार.
हा हा, नसेल केलं का नव्हतं केलं ते सांगा. कुठल्या लोकांना काम दिलं, नाव काय त्याचं, वाईचं नाव काय त्याचं, त्या व्यक्तीचं नाव सांगा. पवार, पवार पुढचं नाव काय तर का? हा, मग तुमचं नाव सांगा. अमित पवार. हां,
उद्या नवीन कामाला सुरुवात करतोय, म्हणजे पीसीसी करणार आहे आणि एक चार इंचाची पीसी, चार पाच पीसीसी सिमेंटमध्ये येणार,
उद्या नवीन कामाला सुरुवात करताय. ह्याच्या खाली काय करणार आहे तुम्ही आता? पीसीसी करणार आहे, चार इंचाची पीसीसी करणार आहे. बरं, आता इथे पीसीसी करणार तुम्ही. हां,
त्याच्यामध्ये गोष्टाई करून वर्ण सिमेंटचा माल भरणार.
सिमेंटचा अख्खा पूर्ण गोटा खालपर्यंत, दगडाची जेवढी रुंदी आहे तुमची एवढी, बरोबर, त्या ब्लॉकची तिथपर्यंत माल माल खालीपर्यंत जाणार.
हा हा ते म्हणजे माल चढला जातो साहेब, माल चढ हा.
जे की वरती पाणी वाचलेलं होतं, ऍक्सेप्ट करता तुम्ही?
आणि उद्यापासून दोन पाणी टँकर सांगले पाणी मारायला, अलग लक्ष, पाणी पण काय अडचण नाही.
हा हा
पण उद्या जे काम चालू होईल ते दर्जेदार सुरू होईल.
हम्म हा
अगदी काम उद्यापासून सुरू होईल. तुम्ही जे रोज रोज यायचं इथं, रोज आल्यानंतर बाबा इथं तुमचं चुकतंय नाही का बाबा, असं करा तुम्ही, आम्ही करू शकतो, काय अडचण नाही.
हा हम्म बरोबर.
मजुरी
पण हे तुमचं जबाबदारी होती, तुम्ही इतक्या दिवस रोडचं काम केलं.
आई साहेब बाबा मी काय
रोडचं काम करत असताना कधी असं आयुष्यात तुम्ही केलंय काम?
सुरुवात केली त्यावेळेस तुम्ही नव्हता का? सुरुवात केली त्यावेळेस इथे.
सुरू आम्ही काम दिलं तर म्हणजे
रोडचं काम करताना
हा.
समोरच्या माणसाला करायला नाही,
मग हे चुकीचं आहे का ना? समोरच्या
आम्ही ते काम चालू
चुकीचं आहे.
चुकीच्या व्यक्ती,
होतं ना त्यावेळेस आम्ही त्यांना म्हटलं
आव का
ज्या समोरच्या व्यक्तीला तुम्ही काम दिलेलं, बरोबर,
होतं की हे सगळं काही उपयोगाचं नाही. म्हणलं काय
हम्म आम्ही
त्या व्यक्तीचं नाव सांगायचं,
पैसा कुठेतरी फॉरेस्ट लागतंय.
हम्म नाही तो
बरोबर. हे बघा, नाही तर हे गोष्ट काम बंद पण होऊ शकतं तुमचं, बरोबर ना?
बरोबर की उद्या सौ
<clears throat> तुमचं काम बंद होऊ शकतं, त्या
हा रस्ता काढला ना त्यावेळी आम्हाला
दोन मिनिटं का
व्यक्तीचं नाव सांगायचं आम्हाला.
फॉरेस्टनं फाईन मारला होता.
दादा, मी काय तुम्हाला सांगतोय, उद्या या, आम्ही सुद्धा ह्या गोष्टी सहमत यावं की असं काम व्हायला नव्हतं पाहिजे, झालं
हा, आता तुम्ही त्यात बघून इकडे थोडे जवळ या, थोडे जवळ या. हा, त्यात बघून तुम्हीच सांगा स्वतः की तुमचं काम चुकीचं झालेलं तर ते काढलं. मग तुम तुम्हाला वाटतं नाही चुकीचं झालेलं की कसं कसं काय काय चुकीचं केलेलं ते सांगा.
की आमचं जे Raireshwar वरती काम झालं होतं ते थोड्या पद्धतीने चुकीचं काम झालं. पीसीसी हे का काय गोष्टी जरा पाणी न मारणं, पीसीसी केली नव्हती आणि हे काय किंवा पाणी न मारणं ह्या गोष्टी जरा चुकीच्या झाल्या.
हा
तर आम्ही उद्यापासून एक नवं म्हणजे खाली हेच काम जरा खाली घेतोय आणि ते काम चार चार इंची पीसीसी आणि पाणी व्यवस्थित मारून का, काम करून करतो आम्ही. जे आम्ही काम केलं इथून पुढे अशी कामं होणार नाहीत. आम्ही जरा जातीन लक्षात घालू. तुम्ही पण एक चक्कर मारा की अलग लक्षात, दोन दिसाड मारा. तुम्ही कसं म्हणता की बाबा असं तसं नाही का,
आता हे जबाबदारी तुमची आहे.
आम्ही तर चक्कर मारणारच.
असं द्या.
आता हे एकदा वॉर्निंग दिलेले, हे परत जर चुकीचं काम झालं तर ह्याचे वाईट परिणाम होतील.
नाही नाही होणार. अशी माणसं पाहिजेत आम्हाला, तुमच्याबद्दल राग नाही, लक्षात घ्या. अशी माणसं असतील ना तर नाही का चांगलीच काम होतील ना, लक्षात, काय अडचण नाही. तुमच्या म्हणजे तुमच्याबद्दल मत आहे ना, योग्य मत आहे, अलग लक्षात.
म्हणजे आपण सांगितल्याप्रमाणे यांनी काढलेलं आहे. आता इथून पुढे जबाबदारी ते यांची आहे, यांचा व्हिडिओ पण आहे, त्यांचं नाव हे लक्षात ठेवा.
नाही नाही काय नाही
आता यांनी जर चुकीचं काम केलं तर पूर्णपणे जबाबदार हे असतील, कारवाई कायदेशीर कारवाई होणार.
तर आमचं कारवाई करा, अलग लक्षात. चालेल. आता एक काम करा माहिती आहे का, तुम्ही पण सगळ्या गोष्टी थांबवा, गडबड करू नका. दोन काय चार दिवस सहा दिवस लागू द्या, काम चांगलं करतो.
तुम्हाला माहिती आहे किल्ले कधीपासून, म्हणजे हे जे आहे ते कधीपासून आहे, किती वर्षांपासून येतात?
नाही गोष्टी बरोबर. अहो छत्रपती जे कार्य केलंय ते अजून कितीतरी हजार वर्ष चालन.
शिवाजी महाराजांनी जे बांधकाम केलं असेल, हिरोजी इंदुलकरांनी रायगडावर बांधकाम केलं ते किती वर्षांपूर्वी आहे, बरोबर?
आणि त्यांचा नाही नाही त्यांचा बरोबर की त्यांचा इतिहास किती वर्षापर्यंत हो लागेल सांगता येणार नाही.
त्यानंतर त्यानंतर आता एवढी टेक्नॉलॉजी आपली पुढे गेली, म्हणजे त्याचं काम तर त्यांच्यापेक्षा जास्त टिकलं पाहिजे.
नाही बरोबर की. आणि म्हणजे सगळ्यात महत्त्व पहिली गोष्ट अशी की शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांनी इथं स्वराज्याची शपथ घेतली, अलग लक्षात. हा मोठा महत्वाचा किल्ला आहे.
मग मग तिथे तुम्ही काळजी घ्यायला पाहिजे होती का नाही?
नाही विषय झाला, मी तुम्हाला चुकी मान्य केली साहेब, काय अडचण नाही. फक्त काय करा माहिती का, ह्या गोष्टी थांबवा थोड्या, आम्हाला पण थोडं निवांत काम करू द्या. काय होतं माहिती
तुम्ही व्यवस्थित काम केलं असेल तर कोणी आलं नसतं. तुम्ही काम चुकीचं केलं म्हणून माणसं इथं आलेले आहेत.
असं मी मी काय म्हणतो दादा की काम जे
किती म्हणजे ह्याला किती निधी आलेला याला कामाला माहिती नाही.
नाही, ह्या गोष्टी मला माहित नाही. हा ही गोष्टी मला माहित नाही.
म्हणजे माणूस चुकतो, बरोबर?
हा हा
हा इंजिनियर आहे इथला, त्यांनी पहिलं तर काम करत नसेल, म्हणजे पहिलं काम करत असेल तर चुकतोय तो, बरोबर ना? त्यांनी किती कॉन्ट्रॅक्ट अगोदर तर कामं केली असेल, केले केलेत का नाही कामं?
बरोबर. त्या गोष्टी आता त्याचे फॉरेस्टमध्ये जास्त काम चालतं साहेब, बरं का.
फॉरेस्टमध्ये कामं चालतात तुम्हीच सांगताय.
हां
मग त्यांनी एवढी सगळी कामं केली, बरोबर? मग एवढी सगळी कामं करून सुद्धा ही चूक करतात.
नाही तुम्हाला सांगतो बघ दादा,
म्हणजे म्हणजे तुम्हाला ह्याचा ह्याचा अर्थ तुम्हाला कमी पैशांमध्ये काम करायचं होतं का?
दादा एक लक्षात घ्या, ह्यांची फॉ नाही नाही मी काय तुम्हाला सांगतोय, त्यांची फॉरेस्टमध्ये कामं का बघ बघा तुम्ही.
कमी पैशांमध्ये काम करायचं होतं का? म्हणजे तुम्ही सांगा, पीसीसी ला इथं बरेचसे इंजिनियर पण असतील ते व्हिडिओ बघणार आहेत.
हम्म
पीसीसी ला किती खर्च येत असेल? स्क्वेअर फीटला किती खर्च येतो?
हम्म बरोबर की.
किती खर्च येतो अंदाजे किती?
नाही मी गोष्टी मला नाही मला सांग, मी काय काय घेत नाही किंवा नाही घेत.
आता तुम्ही बरं ठीक आहे, ते सांगतीलच, आम्हाला कळलंच.
मी काय घाट
अंदाजे एकशे पंच्याहत्तर मीटरचा हा रोड आहे, त्याची लांबी आहे दीड मीटर रुंदी आहे.
रोड आहे साडेचार
साधारणतः कॅल्क्युलेशन करून सांगतील पीसीसी ला किती खर्च येतो. म्हणजे एवढं पैसे तुम्ही तुमच्या खिशात घालायचा विचार करत होता, बरोबर?
नाही नाही काय सांग
केलं नाही याचा अर्थ तोच होतो,
तसं आता काय मी काय म्हणतोय.
केलं नाही याचा अर्थ तोच होतो. अगोदर केलं नाही, ज्यावेळेस मी व्हिडिओ टाकली, ह्या कामाची व्हिडिओ बनवली, त्यानंतर तुम्ही हे सगळं बांधकाम खोलून सगळं दगडी काढून परत म्हणता आता हे करायचं.
हम्म नाही ना त्या विषय काय झाला.
त्याला किती खर्च आहे त्याला आणि किती तुम्ही खिशात घालत होता ते त्या लोकांना कळलंच आता, तेवढे ते हुशार आहेत.
हम्म
तुम्ही तुमचं नाव परत एकदा सांगा.
अमित विठ्ठल पवार,
अमित विठ्ठल पवार. तुम्ही गाव कुठलं?
आमचं गाव बारामती,
बारामतीचे अमित विठ्ठल पवार आहेत. हे इथं रोडवर काम करत होते. Contractor तुम्हीच आहेत ना?
मी सुपरवायझर आहे.
सुपरवायझर आहेत हे.
त्यांना आता विचारा Contractor कोण होता, त्यांनी असं का केलं, हे प्रश्न विचारायचं काम तुमचं.
आता मी एका मी
परत ह्या अशा चुका दिसल्या मग बरोबर ना, मग अंगावरची कपडे पण उतरले जातील.
नाही बरोबर नाही नाही काय अजून कोण महाराष्ट्रात काम करत असेल त्यांना पण असं झालं पाहिजे.
त्यांना सगळ्यांना तेच होणार आहे, सगळ्यांना तेच होणार आहे, तुम्ही एकटे नाही त्याच्यामध्ये.
आलं लक्षात? आम्हीच नाही. हा तेच की.
मग गड किल्ल्यांवर जे कोणी काम करतंय त्यांनी काळजी घ्या, तुमच्यासोबत पण असंच होऊ शकतं आणि ह्याच्यापेक्षा वाईट होऊ शकतं.
हा.
तर आता तुम्ही तो व्हिडिओ पाहिला. आता त्या व्हिडिओमध्ये तो व्यक्ती जो बोलत होता, म्हणजे त्यांनी पहिलं स्टार्टिंगला दाखवलं की त्याच्याकडून चुकून राहिलेलं काम होतं, नंतर दाखवलं की बाबा त्यांनी दुसऱ्याला कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं सब Contractor ला, त्यानंतर त्यांनी अजून हे दाखवलं की म्हणजे आम्ही ते लक्षातच नाही राहिलं, अशा टाईपचं तो बोलत होता त्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये ज्यावेळेस मी त्याला प्रश्न विचारत होतो, ज्यावेळेस मी त्या कामाची पाहणी केली त्यावेळेस पीसीसी केली नव्हती, नंतर त्याच्यामध्ये असलेला दर्जा म्हणजे काय फील केलेला नव्हता. अजून त्याच्यामध्ये एक गोष्ट अशी म्हणजे मला जाणवली की ज्यावेळेस आपण एखाद्या रोडचं काम करत असतो, साईडनी कर्विंगचं काम करावं लागतं जेणेकरून रोड तो वाहून नाही गेला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तिथे Raireshwar वर का केलं पाहिजे, कारण Raireshwar हा जो पठार आहे त्या पठारावर एवढा एवढ्या प्रमाणात पाऊस पडतो की तो रोड इझीमध्ये वाहून जाणार आहे. म्हणजे खाली पीसीसी नव्हती, साईडला कर्विंग नव्हतं, त्या कर्विंगला मुरमाचा सपोर्टला असतो तो सपोर्टही नव्हता. म्हणजे तुम्ही पाहू शकता की ती चुकीच्या पद्धतीने काम केलेलं होतं. मी हे जे तुमच्या समोर आणतोय म्हणजे हे मी कोणताही म्हणजे जे माझं शिवाजी महाराजांना असणारं प्रेम त्यासाठीच मी हे तुमच्या समोर आणलेलं आहे. आणि या ज्या गोष्टी आहेत सर्व म्हणजे शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे, त्यांचे गडदुर्ग हे आपल्याला का जपले पाहिजेत. जसं प्रभू श्रीराम आणि कृष्ण ह्यांना आता लोक म्हणतात की हे काल्पनिक होते. म्हणजे तुम्ही हा हे उदाहरण म्हणजे आता तुम्ही न्यूज पाहिली असेल की रामसेतू हा काल्पनिक ठरवतात. मग तसं कुठं पुढे जाऊन असं नको व्हायला, पुढच्या पिढीने प्रश्न नको उमटवायला की बाबा शिवाजी महाराज तुम्ही सांगताय आम्हाला, त्यांचे मावळे सांगताय आणि तुमचे त्यांच्या गडांबद्दल आम्हाला सांगताय, बरोबर. तर ते सांगत असताना ते असं नको व्हायला तुमच्याकडे तर पुरावाच नाही काय, इथं तर आता सध्या गड किल्ले हे मातीचे ढिगारे झालेले आहेत, शिवाजी महाराजांची तुम्ही आम्हाला गोष्टी सांगताय, हे ह्या गोष्टी पूर्णपणे काल्पनिक आहे. रामायण असेल, जे महाभारत असेल, जे लोकांना असं वाटतं ते सगळं काल्पनिक, तसंच शिवाजी महाराज ही काही दिवसांनी काल्पनिक होतील, त्यांचे मावळेही काल्पनिक होतील आणि गडही काल्पनिक होतील, तर ते नको व्हायला म्हणून आपल्याला आज या गड गडदुर्गांसाठी आवाज उठवायचा आहे. आशा करतो माझ्यासोबत तुम्ही सगळे असताल. ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला पोहोचायला हवा. आपल्या गडांवर असं काम होत आहे, आपण शिवजयंती साजरी करतो, राज्याभिषेक सोहळा साजरा करतो, हे कशाला ते फक्त मला तर असं वाटतं ते फक्त स्टंटसाठीच आहे किंवा पब्लिसिटीसाठीच आहे. तुम्ही राज्याभिषेक सोहळा शिवजयंती साजरी नका करू, खरी शिवाजी महाराजांना जर श्रद्धांजली द्यायची असेल तर त्यांचे गड किल्ले सांभाळा. हा तर होता फक्त Raireshwar पठाराची व्यथा आणि तिथं चाललेला भ्रष्टाचाराचं कामाचं. माझ्याकडे अजून काही अशा व्हिडिओ आहेत, मी लवकरात लवकर म्हणजे एक आठवड्याभरात त्याही दोन व्हिडिओ मी तो या या चॅनलवर अपलोड करेल, तुम्ही त्याही पहा. आणि त्याही कामाबद्दल आणि सगळ्या गोष्टीबद्दल आपल्याला सरकारला नक्कीच विचारायचं की बाबा तुम्ही याच्यावर का लक्ष देत नाही. धन्यवाद, तुम्ही व्हिडिओ पाहिला. आता तुमचं एकच काम आहे, तुम्ही शिवाजी महाराजांवर खरंच प्रेम करत असाल तर ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचं काम हे तुमचं आहे. आणि सरकारमध्ये जे की नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील आणि जे कोणी या समितीवर काम करत आहे त्यांना प्रश्न हा तुम्ही विचारायचा. कमेंटमध्ये जा, या सगळ्यांची नावं मे यांना या सगळ्यांना मेन्शन करा, त्यांच्यावर कायदेशीर का कारवाई करायची मागणी करा. छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या मावळ्यांना खरी श्रद्धांजली कशी असेल? त्यांचे गड आणि दुर्ग वाचवणे हीच त्यांना खरी श्रद्धांजली असेल. तर चला आपण सगळे मिळून त्यांचे गडदुर्ग वाचवूयात.